लहान मुलांमध्ये होणारे श्वास रोखण्याचे दौरे म्हणजेच ब्रेथ होल्डिंग स्पेल्स हे नक्की म्हणजे काय, ह्याची लक्षणे काय, हे कसे ओळखायचे व ह्यावर योग्य ते उपचार कसे करायचे, पालकांनी पॅनिक न होता डॉक्टरांचा सल्ला कधी घ्यायचा, ह्याबद्दल आपण अधिक जाणून घेऊया. नमस्कार, मी डॉक्टर शिल्पा रवींद्र पाटील, Samarth Neuro आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये बालरोगतज्ञ म्हणून कार्यरत आहे. आमच्या इथे चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध आहे. तसेच लहान मुलांचे लसीकरण, वारंवार होणारा सर्दी खोकला, वजन व उंची न वाढणे, आहाराविषयी तक्रारी ह्याविषयी मार्गदर्शन व उपचार केले जाते. या व्हिडिओमध्ये आपण श्वास रोखण्याचे दौरे म्हणजे काय, त्याची लक्षणे व कारणे काय आणि त्यावर कुठली योग्य ती उपचार पद्धती करायची ह्याबद्दल अधिक जाणून घेऊया. श्वास रोखण्याचे दौरे म्हणजे काय? बऱ्याच वेळेला असं होतं की काही मुले रडताना अचानक दम धरतात किंवा श्वास रोखून धरतात, काही वेळासाठी श्वास घ्यायचं थांबतात. यावेळेला श्वास न घेतल्यामुळे मेंदूला ऑक्सिजन पुरवठा होत नाही. अशा कंडिशनमध्ये मुलांचा चेहरा हा काळसर निळा असा पडतो आणि ओठही पांढरे पडतात. ही कंडिशन नॉर्मली सहा महिन्यापासून ते पाच वर्षापर्यंत कॉमन आहे, पण मॅक्झिमम हा इन्सिडन्स जो आहे तो सहा महिने ते दीड वर्ष ह्या बाळांमध्ये असू शकतो. ही कंडिशन जरी नॉर्मल असेल तरीही आईवडिलांना पॅनिक करणारी आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी कृपया लाईक बटन दाबा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आम्ही जर का नवीन व्हिडिओ प्रकाशित केले तर त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. लहान मुलांमध्ये श्वास रोखण्याचे दौरे म्हणजेच ब्रेथ होल्डिंग स्पेल्स का होतात ह्याची बरीचशी कारणं आहेत. मूल जेव्हा लहान असते ते काही वेळा हट्टी बनते, एखाद्या गोष्टीसाठी हट्ट करते. जर का मुलांचा तो हट्ट पूर्ण झाला नाही तर त्या कंडिशनमध्ये मुलांमध्ये हे श्वास रोखण्याचे दौरे होऊ शकतात. तसेच एखाद्या कंडिशनमध्ये बाळ जर का जास्त पॅनिक झाले असेल, घाबरले असेल तर यावेळीही मुलांना ब्रेथ होल्डिंग स्पेल्स म्हणजेच श्वास रोखण्याचे दौरे होऊ शकतात. तसेच मुलांच्या शरीरामध्ये जर का रक्ताचे म्हणजेच हिमोग्लोबिनचे प्रमाण जर का कमी असेल तर त्यांच्यामध्ये हे ह्या कंडिशनची फ्रिक्वेन्सी थोडी जास्त असते. ही श्वास रोखण्याची प्रक्रिया जी आहे ही कशी घडते तर ह्या श्वास रोखण्याच्या प्रक्रियेमध्ये म्हणजेच ब्रेथ होल्डिंग स्पेल्समध्ये प्रामुख्याने तीन टप्पे आहेत. पहिला जो टप्पा आहे त्यामध्ये आहे भावनिक प्रतिक्रिया. ह्यामध्ये मूल जेव्हा पॅनिक होऊन, घाबरून किंवा हट्टीपणामुळे रडते त्यामुळे मूल रडता रडता श्वास रोखून धरते आणि श्वास रोखून धरल्यामुळे त्याच्या शरीरामध्ये ऑक्सिजनची कमतरता होते, त्यामुळे त्याच्या चेहऱ्याचा रंग काळसर निळा किंवा पांढरा पडतो. आणि हाच ही जर का कंडिशन एक किंवा दीड मिनिटापेक्षा जास्त असेल तर मूल प्रसंगी बेशुद्धही होऊ शकते. ही श्वास रोखण्याची प्रक्रिया जी आहे ही कुठलाही शारीरिक तणाव किंवा भावनिकता, राग, हट्टीपणा ह्यामुळे होऊ शकते. ही मुलांमध्ये सहजपणे होणारी गोष्ट आहे, ह्याचे ज्ञान मुलांनाही नसते. ह्या ब्रेथ होल्डिंग स्पेल्सचे दोन प्रकार आहेत. ह्यामध्ये पहिला जो प्रकार आहे तो आहे सायनोटिक स्पेल्स आणि दुसरा जो आहे पॅलर स्पेल्स. तर सायनोटिक स्पेल्स म्हणजे काय? तर सायनोटिक स्पेल्स म्हणजे जेव्हा मुलांना हा श्वास रोखण्याचा दौरा म्हणजेच ब्रेथ होल्डिंग स्पेल्स येतात त्यावेळा त्यांचा चेहरा हा काळसर निळा होतो, कारण त्यावेळेला मुलांच्या शरीरामध्ये ऑक्सिजनची कमतरता झालेली असते.
आणि दुसरं जे आहे ते आहे पॅलर स्पेल्स. ह्यामध्ये मूल जेव्हा श्वास रोखून धरते त्यामुळे त्यावेळेला त्याचा चेहरा जो आहे तो पांढरट होतो. हे हृदयाच्या ठोक्याच्या मंदीमुळे आणि अचानक रक्तप्रवाहामध्ये घट होण्यामुळे होऊ शकते. तर ह्या श्वास रोखण्याची किंवा ब्रेथ होल्डिंग स्पेल्सची कारणे काय आहेत? यामध्ये प्रामुख्याने मुलांचा हट्टीपणा, राग, आवेग किंवा भावनिकता किंवा एखाद्या गोष्टीसाठी घाबरणे, कुटुंबातील ताणतणाव, रक्तामध्ये हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी असणे आणि बहुतांश वेळा अनुवंशिकता पण असू शकते. तर श्वास रोखण्याचे दौरे म्हणजेच ब्रेथ होल्डिंग स्पेल्स ह्याची लक्षणे काय आहेत, हे कसे ओळखायचे? एखाद्या वेळेस मूल जेव्हा रडले तेव्हा रडता रडता ते शांत होते किंवा श्वास रोखून धरते. अशा वेळेला श्वास न घेतल्यामुळे मुलांचा चेहरा हा काळसर निळा किंवा पांढरा पडतो. मूल शांत होते, आपण जर का बोलले तर त्याला ते प्रत्युत्तर देत नाही आणि हा जर का हा एपिसोड जर का एक दीड मिनिटापेक्षा जास्त झाला तर मूल प्रसंगी बेशुद्धही होऊ शकते. ब्रेथ होल्डिंग स्पेल्स म्हणजेच श्वास रोखण्याचे दौरे ही जरी घाबरवणारी कंडिशन असेल तरी पालकांनी पॅनिक न होता ह्याचे योग्य ते व्यवस्थापन जर का केले तर आपण आपल्या मुलांना सुरक्षित ठेवू शकतो. जेव्हा मुलांना श्वास रोखण्याचा दौरा आला त्यावेळेला मुलांना सुरक्षित जागेत ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. मुलांना एका कुशीवर ठेवावे, त्याच्या त्याला पाणी किंवा इतर काही खाद्यपदार्थ देण्याचा प्रयत्न करू नये. त्याच्या चेहऱ्यावरती हळूवार फुंकर मारावी किंवा हलकेसे पाणी शिंपडावे. आणि ही दौरे जर का मुलांमध्ये वारंवार होत असतील तर डॉक्टरांचा सल्ला घेणे अत्यंत आवश्यक आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की मुलांच्या शरीरामध्ये जर का रक्ताचे म्हणजेच हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी असेल तर हा ही दौरे सारखे येऊ शकतात. त्यामुळे मुलांना लोहयुक्त आहार देणे किंवा त्यासाठी योग्य ती औषधे देणे आवश्यक आहे. मुलांचे भावनिक समर्थन करणे हे अत्यंत आवश्यक आहे, ज्यामुळे मुलं न घाबरता न पॅनिक होता अगदी सुरक्षित राहतील. मुलांमध्ये श्वास रोखण्याचे दौरे जरी ही सामान्य कंडिशन असेल तरीही आपण डॉक्टरांचा सल्ला कधी घ्यावा, तो घेणं किती आवश्यक आहे ह्याबद्दल आपण जाणून घेऊया. जर मुलांमध्ये येणारे दौरे हे वारंवार असतील किंवा ते दीर्घकाळ राहत असतील, त्याची तीव्रता जर का जास्त असेल किंवा प्रसंगी बाळ जर का बेशुद्ध होत असेल तर अशा प्रसंगी आपण डॉक्टरांचा सल्ला घेणे अत्यंत आवश्यक आहे. लहान मुलांमध्ये होणारे श्वास रोखण्याचे दौरे म्हणजेच ब्रेथ होल्डिंग स्पेल्स ही घटना कितीही सामान्य असली तरी ती आईवडिलांना घाबरवणारी, पॅनिक करणारी आहे. ह्यामुळे आपण त्यावेळी पॅनिक न होता योग्य ती काळजी घेतली आणि योग्य ते व्यवस्थापन केले तर आपण आपल्या मुलांना सुरक्षित ठेवू शकतो. जर का मूल खूप हट्टी असेल तर आपण मुलांचे लक्ष डायव्हर्ट करणे किंवा त्यांना योग्य ते समजावून सांगणे, त्यांचे योग्य ते मार्गदर्शन करून आपण त्यांना हट्टीपणापासून दूर ठेवू शकतो. जर का मुलांमध्ये ॲनिमिया असेल किंवा रक्ताचे प्रमाण कमी असेल तर त्यांना लोहयुक्त आहार देणे किंवा लोहयुक्त औषधं देणे ह्यासारख्या गोष्टी करू शकतो. मुलांना घरामध्ये जर का तणावरहित वातावरण मिळाले, योग्य ते मार्गदर्शन मिळाले तर मुलांमध्ये हे श्वास रोखण्याच्या दौऱ्याचे प्रमाण बरेचसे कमी होऊ शकते.